नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोज स्वयंपाक करताना अनेक घटक आपल्याला लागतात, पण त्यातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे आपला काळं तिखट किंवा काळा मसाला आमच्या इकडे करतात तो आहे. तर सोलापुरी भागात म्हणजे आमच्या भागात कशा पद्धतीने काळं तिखट करतात तर त्याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पण तुम्हाला मी दाखवते. इथं घेतलेले सगळे मसाले आणि कांदा आहे ना वाळवून एक किलो कांदा आहे ते वाळवून सुकवून घेतलेला आहे. आणि तो खोबरं घेतलेलं आहे अर्धा किलो आणि ह्या मिरच्या आहेत दोन किलो. तर कशी प्रोसिजर आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये पुढे दाखवेनच.
निघाला मग.
तर पहिल्यांदा इथे मिरच्या घेतलेल्या आहेत भाजायला. आत्या भाजतात मिरच्या, तर त्याला आहे ना आधी तेल लावून घेतले आत्यांनी, परत सगळीकडे तेल लागत नाही म्हणून आणि भाजून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा आधी मिरच्याच भाजून घ्यायला. हां, म्हणजे थंड होतात लवकर, म्हणजे नंतर मग मसाले वगैरे भाजायचे. त्यात थोडंसं किती एक पळीभर टाकलं ना तेल का थोडं, म्हणजे अर्धी पळी दोन तीन म्हणजे दोन तीन थेंब टाकल्यासारखं टाकल्यानंतर मिक्स करून घेतली सगळ्या मिरच्यांना.
नाही नाही थोडं टाक. तेल असल्यावर चाळत नाही त्याने. तेल टाकल्यावर फुटत नाही.
हम्म. तर मिरच्या सगळ्या भाजून झाल्या. त्यानंतर मग घेतले आधी पहिल्यांदा कढईमध्ये खसखस भाजायला. नंतर खसखस आपल्याला अशी कोरडीच भाजून घ्यायची ती चांगली अशी लाल लाल होईपर्यंत, त्यात तेलाचा वगैरे वापर करायचा नाही आहे. तर मी आता छान अशी खसखस भाजून घेते ती लाल होईपर्यंत. तर ही जी खसखस आहे ती मी वीस ग्रॅम घेतलेली आहे खसखस. तर ही जी खसखस आहे ते आपल्याला त्या सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करायची नाही आहे, तर सेपरेट ठेवायची आहे, कारण खसखस लवकर बारीक होत नाही, सेपरेट बारीक करून घ्यावी लागते. त्याच्यामुळं मग खसखस आहे ना सेपरेटच बांधून द्यायची आपल्याला. तर आता छान असं लाल भाजलेली आहे खसखस, तर ते आता उतरवून घेऊया आणि नंतर धने भाजून घ्यायचे. आता आता एक पळी तेल टाकले आणि त्यामध्ये आता धने टाकून घ्यायचे, धने भाजायचे.
दोनदा भाजावं.
तर इथं अर्धा किलो धने घेतलेले आहेत मी, तर चांगले खमंग असे भाजून घ्यायचे धने पण. आणि धने भाजून झाल्यानंतर त्यात धने भाजून झाले की सेपरेटच ठेवायचे त्यानंतर.
इकडे.
आणि इथं सगळे मी मसाले घेतलेले आहेत, वीस वीस ग्रॅम आहेत सगळं. आपलं दालचिनी, क खडी विलायची, त्याच्यानंतर त्रिफळा, नाकेश्वर, हे जे सगळे काळे मिरी वगैरे आणि शहाजिरे, हे सगळे मसाले जे आहेत तर ते सगळे एकत्र करूनच भाजून घ्यायचे, थोडंसं तेलाचा थेंब टाकून. आणि धने आता काढून ठेवलेले आहेत मी ह्या पातेल्यामध्ये.
धण्यामध्येच आहे ना ते जे आपले मसाले जे टाकलेत ना सगळे एकत्र भाजायला, तर ते मसाले नंतर भाजून झाल्यानंतर त्या धण्यामध्ये टाकून घ्यायचे, कारण मसाले आणि धणे एकत्र कुटले जातात. तर छान असे मसाले पण आपले भाजून झालेले आहेत, खमंग वास सुटलेला आहे त्याचा पण. तर आता हलके जे मसाले आहेत तमालपत्र आणि दगडी फूल, तर ते पण मी भाजायला घेतलेले आहे. तर ते पण छान भाजून झाल्यानंतर ते सगळे मसाले धने आणि हे द तमालपत्र आणि दगडी फूल एकत्र केलेले सगळे ते मसाले. कांदा पण मी इथं भाजायला घेतलेला आहे. तर कांद्याला जास्त तेल लागतं, तर असं काळा होईपर्यंत कांदा आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तळूनच घेतल्यासारखा घ्यायचा आहे. आणि तो आपल्याला सेपरेट ठेवायचा आहे. तो पण कांडप मशीनमध्ये म्हणजे कांडप जे आहे तर त्याच्यामध्ये कुटला जात नाही मिरच्यांसोबत, म्हणून सेपरेट कांदा पण द्यायचा असतो आपल्याला, तो सेपरेटच ठेवायचा. आणि त्याचबरोबर खोबरं आता इथे घेतलेलं आहे मी भाजायला, तर खोबरं पण चांगलं काळं होईपर्यंत भाजून घेतलं मी आणि कांदा पण तसाच भाजून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आता थोडं जास्त तेल घेतलेले मी आणि त्याच्यामध्ये मग हळकुंड टाकलेले आहेत. तर हळकुंडाचे चांगले पोटं फुटेपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे तेलातनं. तर अशा प्रकारे आपले चांगले हळकुंड पण आहे ना पोटं फुटून असे चांगले तळून तळलेले आहेत. तर सगळे मसाले वगैरे आपले सगळे भाजून झाले, त्याचबरोबर मिरच्या पण भाजून झाल्या. तर दोन दोन किलो मिरच्या आणि वरती थोड्या म्हणजे अडीच किलो मिरच्या आहेत आणि त्यासाठी हा सगळा मसाला आहे. तर सगळा मसाला वीस वीस ग्रॅम आहे. आता सगळा मसाला तुम्हाला भाजलेला दाखवते. तर ह्या आहेत मिरच्या दोन किलो, त्याचबरोबर हे सगळे मसाले ह्याच्यात टाकलेले आहेत आणि खसखस सेपरेट आहे, खोबरं सेपरेट आणि कांदा सेपरेट आहे. तर हे असं सेपरेट आपल्याला आहे ना पिशव्यांमध्ये बांधून कुटण्यासाठी द्यायचा आहे आता मसाला. तर कुटून आल्यानंतर आहे ना आता मामा हे सगळा मसाला घेऊन जातील कुटायला कांडप कांडप मशीन तिथं. तर आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं झाला ते मसाला ते. मामा आले मसाला कुटून, तर एवढा सगळा जो आपला मसाला आपण दिलेला होता भाजून तेवढ्यामध्ये आहे ना चार किलो मसाला तयार झालेला आहे आपला. तर छान असं त्याला कलर आलेला आहे काळ्या मसाल्याला आणि काळं तिखट. तर अशी वांग्याची भाजी केलेली होती, तर त्याला अशी तरी आलेली आहे. तर कशी वाटला मसाला तेही सांगा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्याकडे पण कशा पद्धतीचा मसाला करतात तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.